दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बारामतीमध्ये दिनांक 2 मार्च रोजी नमो रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांचे कौतुक करत त्यांना हळूच चिमटा काढलाय. बारामतीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोळीसाठी अवघ्या चांगल्या इमारती बांधल्यात की अजित पवारांनी गृह खात्याचे PMC करावं, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांचं कौतुक केलंय. परंतु मी माझं खातं सोडणार नाही, ते माझ्याकडेच राहील अशा शब्दात लगेच त्यांनी अजित पवारांना चिमटा काढलाय. दरम्यान काय म्हणालेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पाहूयात.
police उपमुख्यालय असेल किंवा पोलिसांकरता क्वार्टर्स असतील, हे सरकारी बांधकाम आहे असं वाटतच नाही. एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचं ऑफिस असावं अशा प्रकारचं police उपमुख्यालय दादा तुम्ही बारामतीकरांना दिलाय. आता दोन गोष्टी यातनं होतील. पहिले तर माझ्या मागे लोक आता लागतील की आम्हाला बारामतीलाच पोस्टिंग द्या, कारण एवढं चांगलं कार्यालय आणि एवढं चांगलं निवासस्थान हे केवळ बारामतीलाच उपलब्ध आहे. आणि निश्चितपणे एक गोष्ट या निमित्ताने मी दादा तुम्हाला विनंती करू इच्छितो, तुम्ही स्वतः लक्ष घालून इतक्या चांगल्या इमारती बांधल्या. मला तर आता मोह होतोय की आपल्या police विभागाच्या जेवढ्या इमारती आहेत त्याचं PMC म्हणून तुम्हालाच नियुक्त करून टाकावं, म्हणजे सगळ्या इमारती चांगल्या होतील. अर्थात दादा मला हळूच हे म्हणू शकतात की PMC का, खातच मला द्या, मी चांगल्या इमारती बांधतो. ते देणार नाही, ते माझ्याचकडे ठेवेल, पण तुमची मदत मात्र सगळ्या चांगल्या इमारती बांधण्याकरता निश्चितपणे घेईल.
Bureau report, Daksh news, Baramati.